महायुतीला घवघवीत यश मिळालं, त्याबद्दल या राज्यातल्या तमाम जनतेचं आपण या ठिकाणी आभार मानतो. या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी अनेक लोकांची इच्छा होती की देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारावं आणि तशी इच्छा पक्ष पक्षश्रेष्ठींनी रात्री दिल्लीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्री म्हणून त्यांनी नाव सुचवलेलं आहे. देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं या राज्याची सूत्र त्यांच्या हाती गेल्यानंतर सर्व जाती, धर्माला, पंथाला, लिंगाला बरोबर घेऊन जाण्याचं आश्वासन फडणवीस यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच धर्तीवर आपल्या समाजाचं युवा नेतृत्व विधान परिषदेचे आमदार अमित भाऊ गोर गोरखे यांनाही मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं म्हणून राज्यातल्या संपूर्ण मातंग समाजाने देवेंद्रजी फडणवीस तसंच भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेतेगणांना या ठिकाणी फोनद्वारे, ईमेलद्वारे आणि पत्राद्वारे ही मागणी केलेली आहे. खऱ्या अर्थानं गेली सत्तर वर्षामध्ये पहिल्यांदाच एक मातंग समाजाचा युवक मंत्री व्हावा म्हणून संपूर्ण राज्यातल्या मातंग समाजाने ईमेल करणं, फोन करणं, पत्र पाठवणं ही एक अद्भुत घटना आहे असं मला वाटतं. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी जातीय समीकरण समान राखून मातंग समाजाला या ठिकाणी प्रतिनिधित्व देण्याचं कबूलही केलेलं आहे. परंतु कबूल होत असताना आपल्या या महायुतीमध्ये आपले तीन आमदार आहेत, परंतु या ठिकाणी आता पिंपरी चिंचवड महा महानगरपालिकेमध्ये सुद्धा आता जवळजवळ महा महायुतीचे आमदार पाच आमदार आहेत आणि पाच आमदार असताना मातंग समाजाला आतापर्यंत प्रतिनिधित्व दिलं गेलं नसल्या कारणानं या ठिकाणी आमची पिंपरी चिंचवड शहर मातंग समाजाच्या वतीनं मागणी आहे की देवेंद्रजी फडणवीस आणि अमितजी शहा, जे पी नड्डा साहेब यांनी खऱ्या अर्थानं मातंग समाजाचा विचार करून या ठिकाणी अमित भाऊ गोरखे यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळावं ही असं संपूर्ण मातंग समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मागणी करीत आहोत. मागणी होतीच, परंतु आता वरिष्ठ पातळीवरून, राष्ट्रीय पातळीवरून त्यांची निवड झालेली असल्या कारणानंही दुग्ध शर्करा योग आहे असं मी मानतो.